हिवाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालाय. अतिवृष्टी बाधित शेतकऱ्यांना मदत करण्याबाबतचा दुसरा टप्पा सरकारकडून मंजूर झालेला आहे. कॅबिनेट बैठकीनंतर शेतकऱ्यांना हा दिलासा मिळालाय. सरकारनं 663 कोटी रुपयांच्या
शेतकरी बांधवासाठी सगळ्यात मोठी आनंदाची बातमी या ठिकाणी समोर आलेली आहे. या ठिकाणी शेतकऱ्यांचा आजचा दिवस गोड झाल्याचा या ठिकाणी पाहायला मिळते. शेतकऱ्याच्या बँकेच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये जमा व्हायला सुरुवात देखील झालेली आहे. नमो शेतकरी योजनेच्या आठव्या हप्त्याला अखेर या ठिकाणी मंजुरी दिलेली होती. तब्बल मुख्यमंत्र्यांनी कालच पाहायला गेलं तर हिवाळी अधिवेशन देखील झालेलं आहे आणि आज देखील पाहायला गेलं तर हिवाळी अधिवेशन सुरू आहे. आणि या जे हिवाळी अधिवेशनामध्ये 8000 कोटी रुपयाची तरतूद मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी केलेली आहे. आज सकाळपासूनच पैशाचे वितरण मुख्यमंत्री साहेबांनी आता करायला सुरुवात केल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळतंय. आज सकाळपासून संध्याकाळपर्यंत सर्व शेतकऱ्याच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये या महत्त्वाच्या जिल्ह्यामध्ये मिळायला सुरुवात देखील झालेली आहे. आत्ताच मुख्यमंत्री साहेब काय म्हणाले तुम्ही सुद्धा ऐकले असेल. राज्यातील सर्व शेतकरी बांधवांना आज खऱ्या अर्थाने लॉटरी लागली. नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता देण्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून मुख्यमंत्री साहेबांनी आज मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये जाहीरपणे जिल्ह्याची यादी देखील सांगून टाकलेली आहे. कालच या ठिकाणी तब्बल 8000 कोटी रुपये मंजूरसुद्धा हिवाळी अधिवेशनामध्ये त्यांनी मंजूर केले आहेत. अर्थमंत्री अजितदादा पवार यांच्याकडून निधी मंजूर देखील करून घेतलेला आहे. आत्ताच मुख्यमंत्री साहेबांबद्दल अधिकृत घोषणा देखील केल्याचं तुम्ही पाहिलेलं आहे. आज पहिला टप्पा या ठिकाणी नमो शेतकरी योजनेच्या आठव्या हप्त्याला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. सोमवार पाहायला गेलं तर आजचा दिवस अतिशय गोड होणार आहे. आता बघा, आता कोणाकोणाला या ठिकाणी पैसे सोडलेले आहेत. यामध्ये शेतकरी बांधवांना 2000 रुपये जशा प्रकारे तुम्हाला PM किसान योजनेचे 19 नोव्हेंबरला मागच्या वेळी तुम्हाला 2000 रुपये मिळाले होते, त्याचप्रमाणे आज नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये या योजनेच्या आठव्या हप्त्याचे तुम्हाला आज 100% पैसे येणार आहेत. ही अधिकृत बातमी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जे नागपूर येथे हिवाळी अधिवेशन सुरू आहे, हे अधिवेशन पहिल्या दिवशी या ठिकाणी नमो शेतकरी योजनेचे पैसे सोडण्यात येणार आहेत अशी माहिती देखील आता सरकारकडून दिलेली आहे. आता तुम्ही देखील पाहिलेलं आहे. आता अनेक दिवस झालं शेतकरी वाट पाहत होता, अनेक दिवस झालं शेतकरी नाराज देखील झाले होते. त्याचे कारण म्हणजे तुम्हाला माहीतच आहे, पाठीमागच्या वेळी 19 नोव्हेंबरला जे काही पैसे होते म्हणजे नमोचे PM किसान योजनेचे 2000 रुपये आणि नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये असे टोटल 4000 रुपये शेतकऱ्याच्या बँकेच्या खात्यावरती पोच करण्यात येतील असं सरकारनं देखील सांगितलं होतं. परंतु अचानक सरकार पलटी मारलं आणि फक्त बँकेच्या खात्यावरती PM किसान योजनेचे 2000 रुपये या ठिकाणी सोडले. त्यामुळं अनेक दिवस शेतकरी बांधव देखील नाराज होते. त्यांना खुश करण्यासाठी काल पत्रकारांना बोलताना हिवाळी अधिवेशनामध्ये 8000 कोटी रुपयाची मंजुरी देखील या ठिकाणी देण्यात आली आहे आणि मुख्यमंत्र्यांनी त्याच्यावरती सही देखील केलेली आहे. पाहायला गेलं तर आजचा दिवस शेतकऱ्यासाठी अतिशय आनंदाचा असणार आहे. आणि आजच्या पैसे आता कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे वाटपाला सुरुवात झालेली आहे शेतकरी बांधवांनो, तुमच्या मनामध्ये नक्कीच प्रश्न पडला असेल. आता नक्की तुम्हाला शेतकरी बांधवांनो या योजनेचा आठवा हप्ता नेमका कधी येणार आहे यावरती मुख्यमंत्री साहेबांनी काल झालेल्या हिवाळी अधिवेशनामध्ये स्पष्टपणे सांगितले की शेतकरी बांधवांना खूप नमो शेतकरी योजनेच्या आठव्या हप्त्याची वाट बघावी लागली. त्याचं कारण म्हणजे या ठिकाणी आता मागच्या 15 दिवसाच्या पाठीमागे निवडणूक देखील होत्या, त्यामुळं आचारसंहिता होती आणि मतदान देखील नगरपरिषदेचं चालू होतं. तुम्हाला पण माहीतच आहे, स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे नगरपंचायतीमध्ये पंचायत समितीचे मतदान सुरू होतं, त्यामुळं पैशाचं वितरण झालेलं नाही. या ठिकाणी सर्वच्या सर्व आता महत्त्वाच्या जिल्ह्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता म्हणजे बँकेच्या खात्यामध्ये आता पहिल्या टप्प्यामध्ये या दिला जाणार आहे अशी माहिती देखील या ठिकाणी सांगण्यात येत आहे. आता पहिल्या 14 जिल्ह्यामध्ये आता याचं वितरण करण्यासाठी सरकारच्या माध्यमातून मान्यता दिल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळते. शेतकऱ्यासाठी आजचा दिवस सोन्याचा दिवस ठरलाय असं देखील म्हणावं लागेल आणि ही 100% बातमी खरे, कारण आज तुम्हाला पैसे येतील, उद्या पैसे येतील अशा प्रकारे या ठिकाणी शेतकरी बांधवाची मोठी फसवणूक केली जात होती. यावरती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आता अर्थ विभागाला देखील ऑर्डर दिलेली आहे आणि अर्थ विभागाकडून तब्बल 8,000 कोटी रुपयेची पैसे देखील प्राप्त झालेले आहेत. आणि या ठिकाणी राज्यातील तब्बल 93 लाख शेतकरी बांधवांना या पैशाचं वितरण पहिल्या टप्प्यामध्ये आज या ठिकाणी केलं जाणार आहे आणि त्याचं वितरण करायला सुरुवात देखील केलेली आहे. आज पहिल्या दिवशी पहिल्या टप्प्यातील 14 जिल्ह्याचं पैशाचं वितरण या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झाल्याचं आपल्याला पाहायला देखील मिळते. आता पत्रकारांनी काल अधिवेशनामध्ये माहिती देत असताना मुख्यमंत्री साहेब या ठिकाणी अधिवेशन संपून बाहेर निघताना पत्रकारांनी महत्त्वाचे प्रश्न देखील विचारले. नमो शेतकरी योजनेबद्दल 4 प्रश्न मुख्यमंत्र्यांनी विचारले, त्यामध्ये तुम्हाला समजणार आहे. आता मुख्यमंत्र्यांनी कोणत्या 14 जिल्ह्याची नावे घेतलेत, कोणकोणत्या नियमानुसार तुम्हाला हे 2000 रुपये येणार आहेत. आता बघा शेतकरी बांधवांनो, पत्रकारांनी मुख्यमंत्र्यांना विचारलं की नमो शेतकरी योजनेचा हप्ता वितरण करण्यासाठी सरकारने यासाठी काही अटी आणि पात्रता लावल्यात का? यावरती सोशल मीडियावर त्या ठिकाणी काही बातम्या देखील पसरू लागल्यात. त्यामध्ये म्हणलं जातं की नमो शेतकरी योजनेचा हप्ता येण्यासाठी अटी आणि पात्रता लावल्यात गेल्यात. तर मुख्यमंत्र्यांनी खरोखर त्या ठिकाणी सांगितले की हे सुद्धा तुम्हाला या ठिकाणी आता स्पष्टपणे सांगायला मिळणार आहे. नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता जे काही मुख्यमंत्र्यांनी सांगितले तुम्हाला सांगतो, सर्वांनी कान देऊन ऐकायचं आहे, 2 मिनिटं लक्ष देऊन बघायचं आहे. नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता या ठिकाणी श्रीमंत शेतकऱ्यांना अजिबात दिला जाणार नाही, म्हणजेच कोणती अपात्र यादी या ठिकाणी लावली होती ते देखील बघा. आठवा हप्ता नमोचा देण्यासाठी गोरगरीब आणि गरजू शेतकऱ्यापर्यंत या ठिकाणी लाभ बँकेच्या खात्यावरती पोहोचला पाहिजे. यासाठी सरकारच्या माध्यमातून 2 महिन्याच्या पाठीमागे आम्ही eKYC प्रक्रिया शेतकऱ्यांना करायला लावली होती.
ज्या शेतकरी बांधवांनी eKYC प्रक्रिया या ठिकाणी पूर्ण केलेले त्या शेतकरी बांधवाच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेच्या आठव्या हप्त्याचे आज पैसे या 14 जिल्ह्यामध्ये वाटपाला आम्ही सुरुवात देखील केलेली आहे, अशी माहिती देखील मुख्यमंत्र्यांनी पत्रकारी बांधवाशी बोलताना त्यांनी सांगितलेली आहे. ही खरोखर माहिती मुख्यमंत्र्यांनी बातमी देखील दिलेली आहे. यामध्ये कोणत्याही धनदांडग्या श्रीमंत शेतकऱ्याबद्दल बँकेच्या खात्यावरती नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या आठव्या हप्त्याचे पैसे जाऊ नयेत यासाठी सरकारने पूर्णपणे तयारी केलेली आहे. या ठिकाणी कृषी अधिकाऱ्यांना स्पष्टपणे त्यांनी सांगून टाकले की अटी आणि पात्रता यासाठी शेतकऱ्यासाठी लावा. ज्या अटी आणि पात्रतेमध्ये शेतकरी बसत असतील त्यांनाच या ठिकाणी नमो शेतकरी योजनेचा हप्ता त्या ठिकाणी बँकेच्या खात्यावरती DBTच्या माध्यमातून तुम्ही वितरण करा, असं बँकेच्या अधिकाऱ्यांना सुद्धा सांगण्यात आलं आहे. जेणेकरून फक्त जे गोरगरीब गरजू शेतकरी आहेत हा लाभ त्यांच्याप्रती 2000चा लाभ त्यांच्याच बँकेच्या खात्यावरती जावा, उद्देश सरकारच्या माध्यमातून हाच आहे. आता मुख्यमंत्र्यांनी असं पण सांगितले की आज तुम्हाला कसल्याही परिस्थितीत नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये शेतकऱ्याच्या खात्यावरती भेटले जाणार आहेत. आता कोणकोणत्या पहिल्या टप्प्यातील 14 जिल्ह्यामध्ये पैशाचं वितरण होणार आहे सर्वांनी लक्ष देऊन बघायचं आहे. मुख्यमंत्री साहेबांनी 14 जिल्ह्याची यादी देखील वाचून दाखवली, तीच यादी तुम्हाला या ठिकाणी आता पुढे वाचून दाखवणार आहे. परंतु पत्रकारांना बोलताना मुख्यमंत्री साहेबांनी आत्ताच उत्तर दिलं ते म्हणजे अपात्र यादी या ठिकाणी लावण्यात आले. नक्की सरकारच्या माध्यमातून मुख्यमंत्री साहेबांनी जाहीर करण्यात आले की अपात्र यादी आता खरोखर लावण्यात आले. आता अपात्र यादी कोणत्या शेतकऱ्यांना करण्यात आले, कारण शेतकरी PM किसान योजनेचे 2000 रुपये मिळाल्यानंतर अनेक दिवस शेतकरी आतुरतेने वाट पाहत होते. जसं पावसाची वाट चातक पक्षी बघतो तशी वाट शेतकरी नमो शेतकरी योजनेची देखील पाहत होते. तर आता नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता नेमका कधी येणार, बँकेच्या खात्यावरती कधी येणार असे आतुरतेने शेतकरी वाट बघत होते. एकामेकाला बाजारात गावाच्या कट्ट्यावर विचारत होते. नंतर दूध घालायला गेल्यानंतर डेअरीवरती तिथे जे शेतकरी एकत्र येतात तिथे देखील ते चर्चा करत होते. तर नमोचा हप्ता कधी येणार, अखेर मुख्यमंत्री साहेबांच्या माध्यमातून मंजुरी मिळाल्यानंतर आजच या ठिकाणी पैसे दिले जाणार आहेत अशी माहिती देखील आता सरकारकडून आली जाणार आहेत. आता येत्या 12 जिल्ह्यामध्ये संध्याकाळपर्यंत या सर्वांनी या ठिकाणी पैसे मिळून जातील. त्यामुळे 14 जिल्हे कोणते आहेत हे तर तुम्हाला सांगणारच आहे, परंतु मुख्यमंत्री साहेबांनी नमोचा हप्ता फक्त गोरगरीब आणि गरजू शेतकऱ्यापर्यंत पोहोचावा यासाठी 4 ते 5 प्रकारचे शेतकरी खरोखर या ठिकाणी KYC केल्यानंतर अपात्र करण्यात गेलेत. शेतकरी बांधवांनो, तुम्हाला KYC करायला सांगितली होती. आता KYC केल्यावर तुम्हाला सरकारला हे समजते की गरीब कोणता शेतकरी आणि श्रीमंत कोणता शेतकरी आहे. त्यामुळे KYC केल्यानंतर या प्रकारच्या शेतकऱ्यांना अपात्र देखील करण्यात आले. नमो शेतकरी योजनेच्या 8व्या हप्त्याची या प्रकारच्या शेतकऱ्यांना अजिबात वाट बघू नये असं मुख्यमंत्र्यांनी देखील सांगितले. यामध्ये जवळपास 93 लाखापैकी 15 लाख शेतकरी बांधव अपात्र केल्याची माहिती देखील या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून आलेली आहे. आणि सरकारने लावलेल्या नियमाअंतर्गत KYC शेतकऱ्यांनी केल्यानंतर अनेकसुद्धा शेतकऱ्यांना लाभ या ठिकाणी बँकेच्या खात्यावरती मिळणार नाही. आज कोणकोणत्या शेतकरी बांधवासाठी 8,000 कोटी रुपयेचा निधी नमो शेतकरी योजनेच्या आठव्या हप्त्यासाठी मंजूर करण्यात आलेला आहे आणि आज कोणत्या कोणत्या 14 जिल्ह्यामध्ये पैसे मंजूर करण्यात आलेले आहेत याची संपूर्ण माहिती या ठिकाणी आपण समजून घेणार आहोत. परंतु आपण समजून घ्या की कोणत्या 4 ते 5 प्रकारच्या शेतकऱ्यांना या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी नमो शेतकरी योजनेच्या आठव्या हप्त्याची अजिबात तुम्ही वाट बघू नये असं सुद्धा सांगण्यात आले, कारण यामध्ये श्रीमंत शेतकरीसुद्धा लाभ घेऊ लागले होते. त्यामुळे आता कोणकोणत्या शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार नाही याची यादीसुद्धा सरकारने वाचून दाखवली आहे. नक्की बघा, शेतकरी बांधवांना कित्येक दिवसापासून आता ठामपणे कोणी सांगितलं नव्हतं की नमो शेतकरी योजनेच्या आठवा हप्ता नेमका कधी येणार आहे. अखेर मुख्यमंत्री साहेबांनी आता तोंड उघडले. आता अशी माहिती बघायला मिळते की शेतकऱ्यांनी पत्रकार परिषद घेऊन त्यांनी स्वतः सांगितले की कोणाकोणाला आज पहिल्या 14 जिल्ह्यामध्ये पैसे येणार आहेत, नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता प्राप्त होणार आहे, कोणत्या शेतकऱ्यांना अजिबात पैसे येणार नाहीत, कोणकोणत्या शेतकऱ्यांना अपात्र करण्यात येणार आहे, सर्व डिटेल्स माहिती सर्व शेतकरी बांधवांनो तुम्ही 2 मिनिटं लक्ष देऊन बघायचं आहे. आता बघा, 14 जिल्ह्यातील ज्या शेतकऱ्यांना नमोचे 2000 रुपये येणार आहेत पहिल्या टप्प्यात आपण पाहूया, त्यानंतर कोणकोणत्या शेतकरी बांधवांना अपात्र करण्यात आले दुसऱ्या टप्प्यामध्ये पाहूया. पहिल्या टप्प्यामध्ये दुसऱ्या टप्प्यामध्ये अपात्र यादी सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यात आले ही देखील आता पाहूया. आता अपात्र यादीहून तुम्ही का सर्वांनी कान देऊन बघायचं आहे. आता बघा शेतकरी बांधवांनो, पहिली अपात्र यादी लावण्यात आली ती म्हणजे सरकार काय म्हणते, तुम्ही गोरगरीब शेतकरी त्याचा पुरावा तुम्ही मागितला सरकारने, मग तुम्ही आता नमो शेतकरी योजनेच्या अर्जासोबत जोडलेला असला पाहिजे. मग याचा पुरावा तर पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड, तुम्ही गरीब असल्याचा शेतकऱ्याचा पुरावा काय म्हणते, तुम्ही पिवळे किंवा केसरी कार्ड रेशन कार्ड त्याचवेळी या ठिकाणी तुम्ही काढत असता ज्याचं उत्पन्न 2.5 लाखाच्या आतमध्ये असतं आणि सरकार पण तेव्हाच तुम्हाला पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड देतं ज्यावेळी तुम्ही गोरगरीब शेतकरी आहात. आता तुम्ही श्रीमंत शेतकरी असाल तर तुम्हाला पांढरं रेशन कार्ड मिळतं आणि पांढरं रेशन कार्ड तुमच्याकडे असेल तर तुम्हाला कोणत्याही योजनेचा लाभ मिळत नसतो. त्यामुळे तुमच्याकडे पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड असेल तर तुम्हाला शेतकरी बांधवांना आता नमो शेतकरी योजनेच्या 8व्या हप्त्याला त्या ठिकाणी मंजुरी देण्यात आलेली आहे आणि ते 2000 रुपये डेबिटच्या माध्यमातून म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून या 14 जिल्ह्यामध्ये या ठिकाणी आज जमा केले जाणार आहेत. त्यामुळं फक्त पिवळे आणि केसरी रेशन कार्ड तुमच्याकडे असेल त्याचा लाभ शेतकऱ्यांना मिळणार आहे आणि चुकीच्या मार्गाने पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड तुम्ही काढला असेल तर त्यांना अपात्र केल्याची माहितीसुद्धा या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आले. बघा, पहिल्या टप्प्यातील कोणत्या 14 जिल्ह्यामध्ये आता नमो शेतकरी योजनेच्या 8व्या हप्त्याचे पैसे जमा होणार आहेत हे तुम्हाला आता लगेच पुढे समजणारच आहे. परंतु यामध्ये दुसरा प्रकार आहे जो आहे यामध्ये 7.5 लाख शेतकरी अपात्र केल्याची माहिती देखील सरकारच्या माध्यमातून आता या ठिकाणी सांगण्यात आले आहे. दुसरा प्रकार कोणता आहे ते बघूया.
आता दुसरा प्रकार आहे बांधवांनो, आता 2 महिन्याच्या पाठीमागे तुम्हाला ओरडून ओरडून सांगितलं होतं की तुम्ही घरातली जास्त लोकं त्या ठिकाणी नमोचा हप्ता घेऊ नका. तुम्ही PM किसान योजनेचा घर जास्तीत जास्त हप्ता घेतला असेल तर तुम्हाला अटी आणि पात्रता त्या ठिकाणी लावल्या नव्हत्या, कारण केंद्र सरकारचा हप्ता आहे. परंतु नमो शेतकरी योजना राज्य सरकारचं चालतं. जर तुम्हाला महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी तुम्ही चुकीच्या मार्गाने हप्ता घेतला असेल तर एका घरातील ज्यांची बायको असेल, 2 एकर 2 मुलं असतील, नंतर आजोबा असेल आणि स्वतः घरातील 4-5 जण हप्ता घेतल्याचं सरकारच्या निदर्शनास आल्यामुळं त्यामुळं पहिल्या टप्प्यामध्ये अजिबात लाभ मिळणार नाही. मग पाहायला गेलं तर आजच्या पाहायला गेलं तर कोणकोणत्या शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेच्या 8व्या हप्त्याचे पैसे 2000 रुपये शेतकऱ्याच्या बँकेवरती जमा होणार आहेत हे तुम्हाला आता लगेच पुढे या ठिकाणी सांगणार आहे. पण त्याआधी आता या प्रकारच्या शेतकऱ्यांना अपात्र देखील करण्यात आले. आणि तिसरा प्रकार आहे तो म्हणजे ज्याची उत्पन्नाची मर्यादा सरकारने लावली होती. त्यावेळी काय केलं होतं, शेतकऱ्यांनी उत्पन्नाचा दाखला 2 वर्षाच्या पाठीमागे नमो शेतकरी योजनेच्या अर्जासोबत जोडला होता, परंतु KYC करताना अनेक शेतकऱ्यांचा उत्पन्नाचा दाखला नवीन दिलाच नाही, कारण 2 वर्षामध्ये अनेक शेतकरी बांधवाचे उत्पन्न वाढलेलं आहे. तरी पण शेतकरी बांधव काय करत होते, नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याला जे काही जुना उत्पन्नाचा दाखला दिला होता तोच उत्पन्नाचा दाखला या ठिकाणी IS होता. त्यामुळे शेतकरी बांधवांना या ठिकाणी अपात्र केल्याची देखील माहिती देखील सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी समोर आलेली आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांना या ठिकाणी लाभ मिळवण्यासाठी प्रॉब्लेम येणार आहे. बघा आता शेतकरी सरकारच्या देखील लक्षात आलं की तिसरा नियम आता बघूया, जाणून घ्या. तिसरा नियम असा होता की ज्या शेतकऱ्यांनी चुकीच्या पद्धतीचा उत्पन्नाचा दाखला दिला आहे त्याचा फ्रॉड दाखला दिला म्हणून अनेक शेतकऱ्यांना देखील अपात्र करण्यात आलेला आहे. आता चौथा नियम या ठिकाणी सांगण्यात आला, यामध्ये जवळजवळ 8 लाख शेतकरी अपात्र होणार आहेत. ते म्हणजे कोणते शेतकरी आहेत बघा. आता व्हिडिओ शेवटी तुम्हाला 14 जिल्ह्याची यादी देखील आता सांगण्यात येणार आहे, हे सुद्धा तुम्हाला 2 मिनिटाच्या आतमध्ये मी तुम्हाला समजावून सांगणार आहे. आता बघा शेतकरी बांधव, आता पाहायला गेलं तर 8 लाख शेतकरी बांधव या ठिकाणी अपात्र करण्याची यादी देखील या ठिकाणी करण्यात आले. ते म्हणजे तुमच्या घरामध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे येतात का बघा, कारण आता तुम्हाला PM किसान योजनेचे तर पैसे मिळाले असतील, परंतु नमो शेतकरी योजना ही महाराष्ट्र राज्य सरकार चालते, ही योजना चालवत असते आणि राज्य सरकार पाहायला गेलं तर लाडकी बहीण योजना चालतं. आणि अर्थमंत्री अजितदादा पवार उपमुख्यमंत्री पण आहेत आणि अर्थमंत्री पण आहेत, त्यांनी एका भाषणादरम्यान सांगितलं होतं की तुम्ही एकतर नमो शेतकरी योजनेचे पैसे घ्या किंवा तुमच्या घरातील लाडकी बहीण असेल लाडक्या बहिणीचे तर पैसे घ्या. जर तुम्ही दोन्हीचा लाभ एकत्र त्या ठिकाणी तुमच्या घरामध्ये कोण घेत असेल तर त्यांचे सर्वांचे हप्ते बंद करण्याच्या सूचना या ठिकाणी सरकारने देखील दिल्या होत्या. त्यामुळे कुठेतरी शेतकऱ्याच्या मनामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाले की नमो शेतकरी योजनेचा हप्ता या ठिकाणी बंद होतोय की काय. परंतु लक्षात ठेवा, आत्ताचा जो नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता आहे याचे रुपये तुम्हाला मिळतील, परंतु पुढचा जो 9वा हप्ता आहे तर यासाठी तुम्हाला एक तर लाडक्या बहिणीचे 1500 रुपये घ्यावे लागतील किंवा नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये घ्यावे लागतील.
असा सरकारचा या ठिकाणी निर्णय देखील घेण्यात आला आहे. आता तुम्हाला सांगत आहे की कोणत्या 14 जिल्ह्यामध्ये शेतकरी बांधवांना नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये शेतकरी बँकेच्या खात्यावरती जमा होणार आहेत. आता बघा शेतकरी बांधवांनो, यामध्ये पहिला जिल्हा निवडण्यात आला आहे तो म्हणजे शेतकऱ्याचा जिल्हा म्हणून राज्य सरकारच्या माध्यमातून घोषित करण्यात आला आहे, तो म्हणजे नंदुरबार. तर या जिल्ह्यातील लाभ मिळणार आहे. मोजकेच या जिल्ह्यातील तालुके निवडून आले आहेत, त्यामध्ये नवापूर, शहादा, तळोदा, अक्कलकुवा, अक्राणी, धडगाव या जिल्ह्यामध्ये या तालुक्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे पैसे मिळण्याची शक्यता आहे. या ठिकाणी सत्रामार्फत वर्तवले आहे. त्यानंतर नांदेड जिल्ह्यामध्ये कोणाकोणाला भेटणार आहे बघा, अर्धापूर तालुका, भोकर, बिलोली, देगलूर, धर्माबाद, हदगाव, हिमायतनगर हे तालुके आहेत. नंतर नांदेड जिल्ह्यातील तालुके बघा, या ठिकाणी नांदेड जिल्ह्यामध्ये मिळण्याची शक्यता आहे, हे वर्तवण्यात आले आहे. आणि परभणी जिल्ह्यामध्ये देखील कोणाकोणाला भेटणार बघा, परभणी जिल्ह्यातील गंगाखेड, जिंतूर, सेलू, सोनपेठ, पाथरी, पालम या भागात शेतकरी बांधव राहत असतील तर पहिल्या टप्प्यामध्ये यांना लाभ मिळण्याची शक्यता आहे. त्यानंतर पुढचा जिल्हा सांगण्यात आला तो म्हणजे बघा बीड. बीड जिल्ह्यामध्ये देखील नमो शेतकरी योजनेचे पैसे मिळणार आहेत. यामध्ये आष्टी, पाटोदा, बीड, गेवराई, माजलगाव, केज या तालुक्यामध्ये पैसे मिळण्याची शक्यता आहे. आता बुलढाणा जिल्ह्यामध्ये देखील बघा, बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव तालुका आहे, चिखली, जळगाव, दामोद, देऊळगाव राजा, नंतर नांदूर, मलकापूर, मेकर मुतळा, लोणार या भागामध्ये जेवढे काही शेतकरी बांधव असतील त्या सर्व जिल्हे आहेत, 14 जिल्हे, त्यामध्ये पाहिलं छत्रपती संभाजीनगर असेल, पुणे असेल, सिंधुदुर्ग असेल, रत्नागिरी असेल, नंतर पाहिलं तर धुळे असेल, नंदुरबार असेल, नंतर पाहिलं तर धाराशिव असेल, सोलापूर असेल, सांगली असेल, कोल्हापूर असेल, या सर्व जिल्ह्यामध्ये आज पहिल्या टप्प्यामध्ये पैसे मिळण्याची शक्यता वर्तवत आली आहे. तर हा व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करा, सबस्क्राईब करा आणि दुसऱ्या लोकांना शेअर करण्याचा देखील प्रयत्न करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. जय जवान, जय किसान.